काय सांगणार आज पुन्हा भारतीय जनता पार्टीमध्ये मी प्रवेश केलेला आहे दोन हजार चौदा पासून तर चोवीस पर्यंत दोन वेळा मी लोकसभा लोकसभा मतदारसंघात भारतीय जनता पार्टी खासदार म्हणून निवडून आली आणि दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये सर्व कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव मी अपक्ष उमेदवारी असं गोवा मतदारसंघातून केली होती आणि आज त्या निवडणुकीनंतर पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीमध्ये मी प्रवेश केलेला आहे भारतीय जनता पार्टीमध्ये सक्रिय कार्यकर्ता म्हणून आजपासून काम करणे ती संधी मला पक्षाने दिली त्याबद्दल मी पक्षाच्या नेत्यांचे की मनापासून आभार मानते माझ्या सगळे अक्कलकुवा आणि जडगाव मतदारसंघातील शेकडो कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी आज प्रवेश केलेला आहे त्यामध्ये माजी जिल्हा परिषद सदस्य आहे आणि पंचायत समिती सदस्य आहेत अनेक सरपंचांनी आणि अनेक ग्रामपंचायत सदस्यांनी माझी पदाधिकाऱ्यांनी आज माझ्यासोबत मुंबई या ठिकाणी करून आपल्या आदरणीय देवेंद्र फडणवीसजी आणि महाराष्ट्र भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब तसंच नंदुरबार जिल्ह्याचे आमचे नेते आणि नंदुरबार विधानसभेचे आमदार आदरणीय डॉक्टर कुमार गावित साहेब मनापासून आभार मानते आणि वारंवार भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करावा असा आग्रह यांनी ठरला होता माझी लहान बहीण डॉक्टर सुप्रिया तैगावे तिचे सुद्धा मी या ठिकाणी विशेष आभार मानते आणि पुन्हा मला सर्व कार्यकर्त्यांना आपल्या घरामध्ये ई मराठी न्यूज हे चॅनल सत्य आणि प्रामाणिकतेवर आधारित सामाजिक शैक्षणिक आरोग्य अध्यात्मिक राजकारण व प्रवास विषयांवरील माहिती सादर करून सकारात्मक बदल घडवण्यास कटिबद्ध आहे पुढील लिंकवर क्लिक करून आजच चॅनलला सबस्क्राईब करा